मित्रांनो, भारताचे जे उच्च पदस्थ आहेत त्याच्यापैकी एक पद आहे इस्रोचे अध्यक्ष. याच्यावर शंभर टक्के वेगवेगळ्या परीक्षेला प्रश्न विचारतात आणि नव्याने नियुक्ती झालेली, त्यामुळे आपल्या परीक्षेसाठी महत्वाचं आहे. बघा, इस्रो इस्रोचे अध्यक्ष म्हणून व्ही नारायणन यांची नियुक्ती होणार आहे. ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपला पदभार स्वीकारणार आहेत. त्यांचा कार्यकाल दोन वर्ष एवढा असणार आहे. ते इस्रोच्या अध्यक्ष पदाबरोबरच अवकाश विभागाचे सचिव भारताच्या आणि भारताच्या अवकाश आयोगाचे अध्यक्ष म्हणून सुद्धा काम पाहणार आहेत. आणि व्ही नारायणन जे आहेत यांना स्वदेशी क्रायोजेनिक इंजिनाचे प्रवर्तक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ते इस्रोचे अकरावे अध्यक्ष असणार आहेत. सध्या दहावे अध्यक्ष होते एस सोमनाथ आणि नारायणन यांचं शिक्षण झालेलं आहे I I T Kharagpur या ठिकाणाहून. इस्रो बद्दल जर सांगायचं झालं तर इस्रोचा लॉंग फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. इस्रोची स्थापना झालेली आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ला. इस्रोचं मुख्यालय बंगळुरू या ठिकाणी आहे आणि ब्रीद वाक्य आहे मानव जाती सेवेच्या सेवेसाठी अंतराळ तंत्रज्ञान. आणि इस्रोचे पहिले अध्यक्ष होते विक्रम साराभाई, जे की अंतराळ संशोधनाचे जनक सुद्धा आहेत. धन्यवाद.